नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतोय. सायली विचार करत असते की जर त्या लोखंडेने लोखंडेची केस यांच्याकडे असती तर त्यांनी कसा विचार केला असता. अर्जुन तर अर्जुन सर नेहमी बोलतात की सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. याचा अर्थ मी आता सदाशिव लोखंडे यांच्या घरी जाऊनच तपास लावते. त्यामुळे सायली आता सदाशिव आणि मैनावतीची खोली तपासू लागते. नक्कीच त्यांच्या रूममध्ये आपल्याला काहीतरी पुरावा मिळेल. तर मित्रांनो, रूमची झडती घेत असताना सायलीला मैनावती आणि लोखंडेच्या घराच्या किल्ल्या मिळतात. सायली विचार करते की आता यांच्या घरी जाऊनच मला सगळा तपास करावा लागेल. पण मात्र त्यावेळेस सायली आता मैनावतीच्या घरी जात असते, प्रियाच्या लक्षात येतं. तर सायलीच्या हातून चाव्याही खाली पडतात. त्यानंतर प्रिया विचार करू लागते की सायली कुठे चालली आहे आणि प्रियाला एवढी हुशार दाखवली, तिला लगेच कळतं की सायली नक्कीच मैनावतीच्या आणि सदाशिवच्या घरी चालली आहे. प्रिया विचार करू लागते की सायलीला सुद्धा काही चैन पडत नाही. एवढ्या वर्षानंतर आई बाबा भेटले तर प्रेमाने राहायचं ना, कशाला उगाच त्यांच्यासोबत नको त्या गोष्टी करत बसली ही, असं प्रिया विचार करत असते. तर मित्रांनो, आता पाहूया पुढच्या भागात काय होतंय नेमकं. मैनावतीचं आणि त्या सदाशिवचं सत्य समोर येतं.